ठाकरे बंधू हे मॅग्नेट आहे मराठी माणसासाठी खास, की दोन भाऊ एकत्र येतात. कशासाठी एकत्र येत आहेत? मराठी भाषेसाठी येतात, मराठी संस्कृतीसाठी येतात, मराठी माणसासाठी येतात आणि मराठमोळ्या मुंबईसाठी येत आहेत. मराठमोळी मुंबई आहे. या मुंबईचे खूप लचके तोडून झाले आहे. आता मराठीसाठी, मराठी माणसासाठी ही मुंबई आपल्याकडे राहावी. मग आपलं प्रतिनिधित्व कोण करतं? ते हे दोन ठाकरे बंधू करतात. ते एकत्र आले पाहिजे. मराठी माणसाचं काय, महाराष्ट्राचं काय? आजच्या या एकूणच वातावरण निर्मितीमधून सर्वात मोठा छेद कुठे गेला? भाजप जे नॅरेटिव्ह महाराष्ट्रावरती लादतं त्याला छेद गेलेला आहे की तुम्ही महाराष्ट्राचा विचार करताय का, मराठी माणसाचा विचार करताय का? आणि तो करत नाही म्हणून आम्ही एकत्र येतोय. तेव्हा हे एवढं सहज सोपं नाहीये. ठाकरे बंधू हे मॅग्नेट आहे मराठी माणसासाठी, खास करून मुंबईतला. मला ऑगस्ट महिन्यात तीस वर्ष पूर्ण होतील मुंबईमध्ये आणि मी बघतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की दोन भाऊ एकत्र येतात. कशासाठी एकत्र येत आहेत? मराठी भाषेसाठी येतात, मराठी संस्कृतीसाठी येतात, मराठी माणसासाठी येतात आणि मराठमोळ्या मुंबईसाठी येत आहेत की ज्या मुंबईसाठी संयुक्त महाराष्ट्रासह एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान झालंय.